नमस्कार, मी श्रुती, NavaRashtraमध्ये स्वागत आहे. खरं तर ठाणे महानगरपालिका स्वीकृत नगरसेवक नियुक्तीसाठी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. या यादीमध्ये नेमकं कोणाचं नाव असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या 20 फेब्रुवारी रोजी महासभा आयोजित करण्यात आली आहे आणि या सभेमध्ये एकूण 10 उमेदवारांची नावं जाहीर केली जाणार आहे. मात्र मागील निवडणुकीमध्ये 649 उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळाली होती. मात्र आता ठाणे महानगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी नियुक्ती केली जाणार आहे. यामध्ये कोणाचं नाव असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता याच पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाचे शहाजी खुपसे हे एकमेव उमेदवार विजयी झालेले आहे, तर माजी महापौर अशोक वैती यांचा पराजय झालेला आहे. मात्र स्वीकृत नगरसेवक नियुक्तीसाठी त्यांचं नाव चर्चेत आहे. इतकंच नाही तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे सुपुत्र पूर्वेश सरनाईक यांचंही नाव चर्चेत आहे. त्याचप्रमाणे खासदार नरेश म्हस्के यांचे सुपुत्र आशुतोष म्हस्के आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भाचा ऋषिकेश माने यांचंही नाव या स्वीकृत नगरसेवकांच्या उमेदवारीसाठी चर्चेत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र निवडणुकीत शिवसेना गटाकडून निवडणुकीदरम्यान बंडखोरी करून मैदानात उतरलेल्या काही उमेदवारांनीही स्वीकृत पदासाठी इच्छुकता दर्शवली आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या समर्थकांविरुद्ध निवडणुकीत लढवलेले भूषण भोईर तसेच शिंदे गटातील माजी नगरसेविका शांता सोळंकी, मंगल कळंबे, सुरेखा पाटील, मनीषा साळवी, माजी नगरसेवक लॉरेन्स डिसोजा, माणिक पाटील, मधुकर पावशे तसेच माजी नगरसेवक बालाजी काकडे यांच्या पत्नी अनिता काकडे यांची नावेही चर्चेत आहेत. तसेच शिवसेनेतील पदाधिकारी किरण नाकती, विकास दाभाडे तर भाजपकडून दत्ता घाडगे, दीपमाला मढवी आणि सुषमा दळवी यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. या सर्वांपैकी काही जण स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुक असल्याचे समजले जाते. दरम्यान स्वीकृत नगरसेवकांसोबतच महापालिकेत आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी स्थायी समिती यावर 16 सदस्यांची निवड पक्षीय बलानुसार होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. नियुक्तीबाबतही नगरसेवकांमध्ये मोठी उत्सुकता असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र येत्या यादीत कोणाचं नाव असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.